जय श्रीराम. मी अरविंद जोशी, वय वर्ष 67, राहणार छत्रपती संभाजीनगर. अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे अनुराधाताई राजाध्यक्ष यांनी आयोजित केलेल्या जागतिक मनाच्या श्लोक स्पर्धेमध्ये सहभागी होत आहे. <clears throat> Anuradhatai Rajadhyaksha यांनी मनाच्या सर्व श्लोकांचे जे अर्थविवेचन केलेलं आहे ते अतिशय सुंदर, सुश्राव्य व मुद्देसूद आहे. अतिशय सुंदर आहे. सगळ्यांनी ते ऐकणं आवश्यक आहे. मी पण ते ऐकलेले आहे आणि त्यामध्ये मला त्यांचा दुसरा जो श्लोक आहे मनाच्या श्लोकमधील तो मला थोडासा आवडलेला आहे, जो आहे मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनि द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. <clears throat> या श्लोकाचा जर आपण सरळ अर्थ बघितला तर पहिल्या दोन चरणामध्ये समर्थांनी काय म्हणलेलं आहे की मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. मना सज्जना, मनाला समर्थांनी इथे सज्जन म्हणलेलं आहे. सज्जन का बरं म्हणलेलं आहे? कारण आपल्याला माहिती आहे की आपण एखाद्या <clears throat> मुलाला, लहान मुलाला म्हणा, कुठल्याही मुलाला जर आपण सतत म्हणत राहिलो की अरे तुला एकही गोष्ट जमत नाही, तू सतत असं वेडेवाकडी गोष्ट करत असतो, तुला एकही गोष्ट नीट करता येत नाही, आपण जर असं सतत त्याला म्हणत राहिलो तर त्याच्या मनावर त्याचा असा परिणाम होतो की तो काही दिवसांनी असं समजू लागतो की आपल्याला खरंच काही गोष्टी येत नाही. त्यामुळे आपण आपल्या मनाला पण असं म्हणलं, समर्थांनी सज्जन म्हणले, कारण काय आपलं मन हे सतत सैरभैर असतं, आपल्या मनातही सतत इथं अनेक वेडेवाकडे विचार येत असतात, तर त्यासाठी मनाला सज्जन म्हणले. भगवद्गीतेमध्ये सुद्धा <clears throat> अर्जुनाने भगवंताला विचारलेलं आहे की भगवंता, हे मन इतकं सैरभैर आहे, त्यांनी 6व्या अध्यायात म्हणलेलं आहे, चंचलं हि मनः कृष्ण प्रमाथि बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. म्हणजे काय की हे मन जे आहे ते खूप चंचल आहे, हां, स्थिर नाही आहे, प्रमाथी आहे, जे सारखं दृढ नाही आहेत आणि त्यामुळं काय होतं आहे, वाऱ्यासारखं ते नेहमी अस्थिर असतं. त्याला वाऱ्याप्रमाणे कवेत करणं किंवा वाऱ्याप्रमाणे नियंत्रणात आणणं खूप अवघड आहे. त्यावर भगवंतांनी पुढच्या श्लोकामध्ये काय त्याला <clears throat> सांगितलेलं आहे की तू अभ्यास करत राहा, सतत अभ्यास कर. भगवंत काय म्हणतात, असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहैचलम अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. म्हणजे काय की अर्जुना, हे मन तर चंचल आहे, त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल की सतत अभ्यास, सतत चिंतन करत राहावं लागेल, सतत नामस्मरण करणं आवश्यक आहे.
हां, आपण काय करतो, आपण भगवंताचं नामस्मरण करत राहतो, पण भगवंतावर आपली श्रद्धा नसते. भगवंतावर श्रद्धा ठेवणं अतिशय आवश्यक आहे. नुसतं नामस्मरण तर करायचंच आहे, त्यासोबत भगवंतावर श्रद्धा ठेवणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे. जसे आपले गोंदवलेकर महाराज म्हणतात की आपलं मन जे आहे ते आपण खूप श्रद्धा दरिद्री आहोत, आपण कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा ठेवत नाही. ते म्हणतात की आपण जसं एखाद्या रात्री प्रवासात जातो, कुठल्याही गाडीमध्ये प्रवास करत असतो ह्याच्यावर, तर त्यावेळेस त्या ड्रायव्हर आपण निवांतपणे त्या ड्रायव्हरच्या भरोश्यावर जातो. त्या ड्रायव्हरने काही नशापाणी केलं आहे का, तो आपल्याला सरळ मार्गाने नेईल का, याविषयी आपल्या मनात काहीही चिंता येत नाही. आपण निर्धास्तपणे त्या बसमध्ये बसतो. तसं आपण कधीही भगवंतावर विश्वास ठेवतो का की भगवंत आपल्याला जे करेल ते आपलं चांगलंच करेल? तर त्याच्यासाठी आपल्याला भगवंतावर विश्वास ठेवणं, भगवंताची श्रद्धा करणं, भगवंताची भक्ती करणं हे खूप आवश्यक आहे. आणि ते तसं केल्यानंतरच आपल्याला काय होईल, भगवंताची प्राप्ती होईल आणि अगदी सहज होईल. भगवंताचं नामस्मरण करणं हेच आहे. आणि भगवंताचं नामस्मरण किंवा म्हणजे काय की आपल्याला भगवंतावर नितांत प्रेम करायचं आहे. आणि हे सगळं केव्हा करू आपण? जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. म्हणजे काय की जनी वंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जगात जे काही निंदनीय आहे, जे काही वाईट आहे त्या गोष्टीकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. परद्रव्य, परनिंदा, परस्त्री याकडे आपण दुर्लक्ष करायचं आहे, याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. हां, त्यामुळं वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष जितकं आपण करत राहू आणि जितकं आपण <clears throat> चांगल्या मार्गाने जाऊ तितकं आपलं मन भगवंताकडे आकृष्ट होत राहील. आणि त्याच्यासाठी काय, त्याच्यानंतर काय होईल मग, पण त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, जनी वंद्यते सर्व भावे करावे. म्हणजे काय करावं लागेल की संतांनी जे आचरण सांगितलेलं आहे, संत ज्या मार्गावर चाललेले आहेत त्या मार्गाचं आपल्याला आचरण करणं आवश्यक आहे. त्या मार्गाचं जेव्हा आपण आचरण करू आणि भक्तिमार्गाचा अवलंब करू, त्यानंतरच आपण आपल्या संसारामध्ये आपल्या भगवंता आपल्या संसारात सुखी राहू आणि हा भवसागर आपण पार करूया. जय जय रघुवीर समर्थ.